जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव. नमस्कार, आपण आता आहोत मुंबई गोवा महामार्गावर वेताळ बांबर्डे या गावामध्ये. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, कालपासूनच sindhudurgसह Ratnagiri जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि त्याचे परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. वेताळ बांबर्डेचा हा मळा आहे आणि या मळ्यामध्ये सर्वत्र पाणी भरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळीकडेच पाणी भरून नुकसान झालं. इकडेकडे फॅब्रिकेशन वर्क्सचा या ठिकाणी कारखाना आणि त्या कारखान्यामध्ये पाणी बस पाणी शिरून मशिनरीचं नुकसान देखील झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण या ठिकाणी आपण पाहतोय मांगल्य मंगल कार्यालय हा हॉल आहे आणि हॉलमध्ये देखील या पावसाचं पाणी, या पुराचं पाणी शिरलेलं आहे. काही स्थानिक ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय, त्यांना विचारतोय नेमकी काय परिस्थिती या ठिकाणी चाललेली आहे. अ, सतीशजी, काय सांगाल? पाणी सर्वत्र भरलंय, मुसळधार पाऊस कालपासून झालाय, कशा प्रकारे नुकसान झालंय?
इथे पाणी काल अचानक एवढं वाढलं की प्रमाणाच्या बाहेर, त्या दरवेळी जेवढं पाणी यायचं त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने पाणी आलं.
हम्म.
त्यामुळे आतमध्ये दोन तीन घरं आहेत, त्यांचं पण नुकसान झालं भरपूर. त्यासाठी आता बघितलं त्या फॅब्रिकेशन आणि त्याचे घरं आहेत, त्यांचं सगळं भिजून गेलं आहे सगळं. एकूण एक वस्तू त्यांची गेलेली आहे. एकदम बेकार अवस्था आहे. त्यामुळे काय इथले लोकांची दरवेळी एवढं काही नुकसान होत नाही, पण ह्यावेळी जबरदस्त म्हणजे त्या डुपलीने पाणी आलेलं आहे, त्यामुळे लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
बरं, या ठिकाणी हॉलमध्ये देखील पाणी शिरलंय. आता हॉलमध्ये न- पाणी कमी होईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. नेमकं हॉलमध्ये नेमकं काय नुकसान झालंय?
हॉलमध्ये हॉलमध्ये पण भरपूर धान्य होतं, ते धान्य बिन्य सगळं भिजून गेलं आहे. अर्धं नुकसान म्हणजे बरंच प लाखाचं नुकसान झालं असणार, ला लाख दीड लाखाचं हॉलवाल्यांचं.
हम्म. तर निश्चितच sindhudurg जिल्ह्यासह Ratnagiri जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी आपण हॉलमध्ये देखील पाहतोय कशा प्रकारे पाणी भरले आणि एकंदरीत वेताळ बांबर्डे गावातील ग्रामस्थांचं या पावसाच्या पाण्यानं नुकसान झालंय. राजेश हेदळकरसह चिन्मय गोगळे, kokanshahi, वेताळ बांबर्डे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.